लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
तारदाळ येथील दसरा चौक परिसरात अनिरुद्ध बापू यांचे आध्यात्मिक केंद्र एका खाजगी जागेत गेली अनेक वर्ष सुरू आहे. परंतु महिलांना सेवा करण्यासाठी ही छोटेखानी केंद्र अपुरी पडत होते. या परिसरात सांस्कृतिक हॉल व्हावा अशी मागणी येथील महिलांनी खासदार धैर्यशील माने यांच्याकडे केली होती. याबाबत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने, इनपाचे माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन यांनी याबाबत पाठपुरावा करून खासदार धैर्यशील माने यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा नियोजन समिती फंडातून अनिरुद्ध बापू आध्यात्मिक केंद्रासाठी सांस्कृतिक हॉल मंजूर केला असून येत्या 15 दिवसात याचा भूमिपूजन शुभारंभ करून लवकरच काम सुरू होणार असल्याची माहिती रवींद्र माने यांनी दिली. गेली अनेक वर्ष अनिरुद्ध बापूंची विधिवत सेवा दसरा चौक येथे खाजगी जागेत सुरू होती. तारदाळ व परिसरातील महिला वर्ग या केंद्रात मनोभावे सेवा करण्यासाठी येतात. त्यामुळे महिलांच्या या महत्त्वाच्या प्रश्नाचा विचार करून खासदार धैर्यशील माने यांनी यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. यामुळे महिलांनी याबाबत समाधान व्यक्त केले. या प्रसंगी लोकनियुक्त सरपंच पल्लवी पोवार, उपसरपंच प्रवीण पाटील, विनोद कोराणे, रणजित पोवार, सुरेश पोवार, ग्रामपंचायत सदस्य बबलू कोळी, जीवन माने, सुनील पाटील, धैर्यशील शिंदे, पिंटू दाते, ओमकार बन्ने, विकास बन्ने, उमा विभुते, सारिका चव्हाण, भारती बन्ने, संगीता बन्ने, सविता बन्ने, रेखा बन्ने, महादेवी बन्ने, शकुंतला बन्ने यांच्यासह अनिरुद्ध बापू सेवा केंद्राच्या महिला उपस्थित होत्या.